CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील भुमराळा ते किनगाव जट्टू या मार्गाचे बांधकाम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. याचा विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्यात पडलेले खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. या संदर्भात वारंवार तक्रारी करून देखील संबंधित विभागांकडून दखल घेतली जात नसल्याने भाजपाचे देवानंद सानप यांच्या नेतृत्वात खड्डे आणि रस्ते बांधकामासाठी टाकलेल्या साहित्याचे पूजन करून गणरायाची आरती म्हणत अनोखे आंदोलन करण्यात आले. येत्या आठवडाभरात रस्त्याचे बांधकाम सुरू करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांकडून देण्यात आला आहे.
किनगाव जट्टूपासून तर भुमराळ्यापर्यंत रस्ता हा अक्षरशः खड्डेमय झालेला आहे. रस्त्यात खड्डा ते खड्ड्यात रस्ता हेच कळायला तयार नाही. या रस्त्यावरून, या डांबरी रस्त्यावरून मराठवाडा ते vidarbh हे दोन सीमेवर हे गाव असल्यामुळं भुमराळा हे दोन्ही मराठवाडा आणि vidarbh इथून या सर्व शेतकऱ्यांची वाहतूक असते. दळणवळणाची या रस्त्यावरून अनेक शेकडो विद्यार्थी स्कूल बसमध्ये, बाईकमध्ये शाळा शिक्षण घेण्यासाठी जात असतात. आम्ही 15 दिवसा अगोदर अशी मागणी केली होती की तुम्ही या रस्त्याचं काम तात्काळ सुरू करा, अन्यथा आम्ही आंदोलन करू. आज आम्ही खड्ड्याचं पूजन करून गणपती बाप्पाची आरती म्हणून गणपती बाप्पाकडे असं साकडं घातलेलं आहे की विघ्नहर्ता छोटे मोठे अपघात होतात, अपघात झालेले व्यक्तींना सुरक्षा कवच म्हणून त्या आरतीच्या माध्यमातून आम्ही अशी विनंती केली की बा छोटे मोठे अपघात जर झाले तर त्यांना इजा नको होऊ देऊ, रक्षण करता विघ्नहर्ता बाप्पा तूच आहे. माननीय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्याकडे आमची अशी मागणी आहे की 8 दिवसाच्या आत हा रस्ता डांबरीकरणाला सुरुवात करा. 1.5 वर्ष झाले मंजूर आहे. ठेकेदाराने 6 महिन्यापासून या रस्त्यावर गिट्टी आथरून ठेवलेली अक्षरशः. आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यासोबत बोललो, ठेकेदारासोबत बोललो. ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की निधी नाही तर आम्ही काय करणार. मला एक म्हणायचं आहे की निधी नाही तर मग तुम्ही रस्ते घेता कशासाठी? तुम्ही काम करा, निधी तुम्हाला उपलब्ध होणारच आहे. आणि यांनी जर काम नाही केलं, मुजोरीवानी जर असेच वागले तर शासनाने मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याकडे लक्ष द्यावं आणि या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून याचं लायसन रद्द करावं आणि हे जे काम वर्कआउट झालेलं आहे ते दुसरीकडे वर्ग करावं अशी आमची विनंती आहे. 4-5 दिवसात, 8 दिवसात डांबरीकरणाचं काम चालू करा, पॅचचं काम चालू करा, अन्यथा आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू. या ठिकाणी येऊन मी असा इशारा देत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.